Hello everyone, good morning. तर सकाळचे वाजलेत पावणे नऊ आणि आम्ही निघालो आहे कालिवलीला जायला माझ्या माहेरी, म्हणजेच दैविकच्या मामाकडे. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. पुढे आपल्याला दोघेजण अजून जॉईन होणार आहेत.
आणि दुसरी
अगं दुसरा सभा होता, मी चढली तेव्हा तरी मी पुढे आली.
तिथं उतरली.
चला लवकर निघा, लवकर निघा, आता नाही.
ना.
ट्रेन गेली आणि आम्ही निघालो पायी पायी घरी जायला, because इथून दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर घर ते घर आहे. फक्त एक ब्रिज क्रॉस करावा लागतो आणि पप्पा आम्हाला घ्यायला आले होते. आणि इथला तुम्हाला नजारा दाखवते, अक्षरशः खूप मस्त वाटतं इथे आल्यावरती. एकदम सांगायचं झालं तर विहंगम दृश्य. बघाच पुढे कसं आहे, छान वाटतं एकदम बघून. आणि इतका वारा वगैरे छान सुटलेला, पण ऊन खूप लागत होतं. आणि फायनली घरी पोचलेत आणि घरी आलेल्या ताईने गरमागरम अंडा ब्रेड बनवले होते, खूप मस्त झाले होते. आणि आमची चिमुकली बघा इतक्या लवकर अभ्यासाला लागली, तिची मस्ती चालू होती मस्त.
ए नाच नाच, कशी नाचते?
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू.
नाच ग.
हा यांचं खेळ बघा, खेळणे भेटलेलं म्हणून साबणं घेऊन खेळतात. आता तुम्ही म्हणाल इतके साबण कसे काय, तर दुकान आहे मम्मी पप्पांचं, त्यामुळे त्यांनी साबण घेत साबण घेतलं खेळायला. फक्त तोडू नको ते खेळता खेळता म्हणजे मिळवलं. हॅलो, दिवस संपेल पण यांची मस्ती संपेल असं कधीच होणार नाही. फक्त झोपतात तेवढी जीवाला शांतता असते, नाहीतर इतकी मस्ती करतात की काही विचारू नका.
अगं आई इथं उभा होता, फोन घेतल्याबरोबर गेला लगेच.
ए स्मित गप स्मित. संध्याकाळचे चार वाजलेत आणि पावसाने काळोख केलाय. मस्त ढग जमा झालेत आणि वारा सुटलाय. जोरदार येऊ दे फक्त म्हणजे झालं. आणि पाऊस सुटला आणि लाईटीने कल्टी मारली ना, असं कसं होईल? तिथे गरमीत टाकून गेले आम्हाला.
आलायच पाऊस. बारीक ती फक्त. टिया दे मला बिस्किट दे. तो खाल्लेला देतोस.
छान संध्याकाळ झाली होती आणि पाऊससुद्धा पडून गेला होता. मग आम्ही विचार केला, आमच्या गावाजवळ टेकडीवर छान मंदिर आहे माचं, तिथे आम्ही गेलो होतो संध्याकाळचे. खूप मस्त वाटत होतं आणि टेकडीवर असल्यामुळे सगळं खूप छान दिसत होतं, नजारा खूप मस्त दिसत होता. सो पहिल्यांदा मंदिरात जाऊयात. तर हे आहे माचं मंदिर, खूप जुनं आहे, कधीपासून आहे ते माहिती नाही, पण खूप जुनं आहे. अशा प्रकारे आहे मंदिर आणि मेन मंदिराला टाळा आहे. सो तुम्ही असंच बघा. सो हे आहे मंदिर. मंदिराला आहे खूप मोठं टाळ, त्यामुळे आत काही जाऊ शकत नाही आपण, इथूनच दर्शन घ्यावा. आणि इथला आजूबाजूचा परिसर म्हणजे काही विचारूच नका, it's amazing. आता जस्ट ट्रेन पास झाली, तुम्ही बघितलेलं असेल किती सुंदर वाटत होतं बघायला.
मंदिराच्या डाव्या बाजूलाच हे असं एक काय म्हणतात त्याला मला माहिती नाही, पण खूप सारे देव आहेत. एकमेकां काही एकमेकांकडे तोंड करून, काही एकमेकांकडे पाठ करून आहेत. तर ते असे का आहे ते मला तर माहिती नाही, पण तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. अशा प्रकारे ते आहेत आणि बघायला तर छान वाटतात, पण त्यांचा अर्थ काय आणि ते काय आहेत ते तर मला काही कळलं नाही. आणि हे आहे तुळशी वृंदावन, पण सध्या ते तुळस वगैरे काही नाही आहे, पण तुळशी वृंदावनच आहे. पण खूप छान स्ट्रक्चर आहे याचं. आणि इकडे सगळे निसर्गाचा आस्वाद घेत आहेत, मस्त एन्जॉय करतात. आणि अजून एकदा तुम्हाला ट्रेनचा नजारा बघायला भेटणार आहे.
ट्रेन आली, काढतो.
यांना मिस केली, यांना घ्यायला पाहिजे होती. किती ओरडते बाबू.
ही पण त्यांची आली.
तिथे खूप वेळ घालवला, छान फोटोज काढले, खूप एन्जॉय केला. निसर्ग खूप छान वाटत होता. आणि नंतर काळोख पडल्यानंतर मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. थोड्या वेळातच म्हणजे एक दीड तासाने आम्ही इथून निघालो असेल. छान फोटोज वगैरे काढले. आणि संध्याकाळचं डोंगराळ चिकटलेलं आकाश किती मस्त वाटतंय ना. आणि इकडे बनवतात आमच्या मॅडम सुकट. रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. काय नाही केलं अजून. पसारा इग्नोर करा जरा, जरा जास्तच पसारा झालाय, पण मुलं असल्यावर हे सगळं होणारच. तुम्हाला सुकट आवडते का कमेंट करून नक्की कळवा.
मावशीचा फोन दाखव.
इकडे चालू आहे फोन.
ब्लॉग ब्लॉग मध्ये तिच्या.
काल ही नव्हती आली का? सानू नव्हती आली काल?
अगं सानू नव्हती आली का काल असं बोलते ती. All family.
इकडे मम्मीने मस्त चूल पेटवले आणि चालल्यात भाकरी. आतमध्ये सुकट बनते आणि इकडे मस्त चालल्यात भाकरी. नाही दिसते मस्त. आणि ही मदत बघा आमची, मदत is equal to त्रास. अजून चुप्प बस. अजून झालं? आणते थांबा.
ए बाबू, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, वरती नाही चढायचं.
ए वरती नका चढू.
काळोख सोडा, काळोख सोडा. हा, खुर्चीत बसा जा.
तर आमची जेवणे वगैरे झालेले आहेत आणि आता आमची झाली झोपायची तयारी. आणि तसंही खूप झोप आले, दिवसभर लाईट नव्हती त्यामुळे झोपायला काही भेटलं नाही आणि यांची मस्ती काही संपत नाही. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, be happy. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.